नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजश्री स्वागत करते तुमचं आपल्या Marathi khadya sanskruti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण टम्म फुगणाऱ्या मऊ लुसलुशीत अशा 3 प्रकारच्या चपात्या पाहणार आहोत. तर त्यामध्ये जो तिसरा प्रकार आहे चपातीचा, अतिशय सोपा आहे. नवीन शिकणाऱ्यांना देखील अगदी योग्य पद्धतीने चपाती बनवता येईल. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला.
तर इथं मी कणिक मळताना
नाही दाखवलेली, कणिक सगळ्यांनाच मळता येते. तर हे बघा, इथं मी एक गोळा घेतलेला आहे, व्यवस्थित असा मळून घेतला आणि गोल बनवून घेतला. तर आता थोडा असा छोटी पुडी एवढा गोल लाटून घ्यायचा आहे. त्याच्यावर तेल लावायचं आहे किंवा तूप लावायचं आहे आणि थोडंसं पीठ बुरबुडायचं आहे. आणि आपण ज्या पद्धतीने मोदक बनवतो त्या पद्धतीने करून ह्या पद्धतीने आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने केल्यामुळे अतिशय गोल बनते चपाती, अजिबातसुद्धा अशी वाकडी तिकडी बनत नाही. तर हे बघा किती छान गोल चपाती बनते. आणि चपाती लाटतानाही नेहमी काठोकाठच लाटायची आहे, मध्ये जास्त लाटायची नाही, नाहीतर मग चपाती फुगत नाही. तर इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तव्यावर थोडं तेल टाकून घेतलं आहे आणि चपाती टाकून घेतली. तर हे बघा, चपाती आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायची, तव्यावर थोडीशी भाजली गेली की लगेच आपल्याला परतवायची आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, चपाती अतिशय नरम राहते. जर आपण जास्त वेळ भाजत बसलो तर ती कडक व्हायला सुरुवात होते. तर हे बघा, इथं किती छान अशी टम्म आपली चपाती फुगलेली आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, खूप छान बनते ह्या पद्धतीने आणि एकही चपाती अशी राहणार नाही की ती फुगली नाही, असं होणारच नाही. तर एकमेक चपाती फुगेल या पद्धतीने बनवल्यामुळे अतिशय सोपी पद्धत आहे. तर इथं आता आपण प्रकार दुसरा पाहून घेऊया. तर इथं देखील त्याच पद्धतीने आपल्याला गोल छोटी पुडी लाटून घ्यायची आहे आणि इथं आपण 4 पदरी बनवणार आहोत. तर ही चपाती सगळ्यांच्याच घरात बनते, अतिशय सोपी पद्धत आहे. तर हे बघा, ही पण देखील आपण अशी गोल गोल लाटून घेणार आहोत. तर ही पण आपल्याला काठोकाठच लाटायची आहे, मध्ये अजिबात लाटायची नाही. तर इथं आपली चपाती रेडी झालेली आहे. ही देखील आपण आता शेकून घेऊया. ही पण त्याच पद्धतीने शेकायची आहे. आणि इथं मी पीठ पॅकेटचं घेतलेलं आहे. असं काही नाही की आपण चांगले गहू घेतले किंवा पीठच चांगलं पाहिजे तरच चपात्या चांगल्या होतात, असं नसतं, बनवण्यावर देखील असतं. तर इथं मी पॅकेटचं पीठ घेतलेलं आहे आणि असं पण नाही की एकच पॅकेटचं वापरते, जे अवेलेबल असलं त्या पॅकेटचं पीठ मी वापरते. तर हे बघा, इथं ही चपाती देखील आपली छान अशी फुगलेली आहे. तर काठावरी कच्ची राहू नये आणि वाफ निघते, त्यामुळे ह्या पद्धतीने ही अशी दाबून शेकून घ्यायची आहे, जेणेकरून काठोकाठ छान अशी शेकली जाईल. तर हे बघा, ही चपाती आपली रेडी झाली. तर आता आपण तिसरा प्रकार पाहून घेऊया. हा अतिशय सोपा प्रकार आहे आणि नवीन शिकणाऱ्यांना तर अगदी इझी जातो बनवायला. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे लांब लांब लाटून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने 3 भाग आपल्याला असे करून घ्यायचे आहेत. पुन्हा तेल लावून थोडं पीठ लावून हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. तर तुम्ही हा प्रकार बनवता का चपातीचा हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर नसाल बनवत तर ते देखील सांगू शकता. तर ही देखील आपल्याला आता अशी छान गोल लाटून घ्यायची आहे.
तर हे बघा, काठोकाठ व्यवस्थित लाटून घ्यायची आहे आणि असं नाही की एकाच बाजूने लाटायची, अधूनमधून परतून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं मी वरच्या बाजूने लाटून घेतली होती, आता लगेच पलटून दुसऱ्या बाजूने लाटून घेते, जेणेकरून सगळे लेअर छान असे लाटले जातील एकसारखे. तर इथं देखील आता आपण ही चपाती भाजून घेऊया. तर ही देखील खूप छान फुगते. हे बघा, अशी आपल्याला चपाती पटापट उलथवायची आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर करत असणार तर मीडियम ठेवायचा आहे. मी छोट्या गॅसवर बनवते त्यामुळे मी फुल गॅस ठेवलेला आहे. तर थोडं तेल लावून ही आता मी भाजून घेते. तर हे बघा, किती छान आपली ही चपाती देखील फुललेली आहे. अशी एकही चपाती जात नाही की ती फुलली नाही. तर खूप छान अशा या नरम चपात्या बनतात. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.